श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, आपण स्वामींच्या मार्गात आहोत, आपण खूप नशीबवान आहोत, कारण स्वामींच्या मार्गात येणं हे कोणाच्याही सहज भाग्यात नसतं. स्वामी महाराज कोणाच्याही नशिबात सहजासहजी जात नाहीत. जन्मोजन्मीचे पुण्य असावे लागते, म्हणून या जगामध्ये आपण स्वामी मार्गात आहोत. स्वामी आपल्या आयुष्यात आहे म्हणून आपल्या आयुष्याला एक वेगळाच आनंद आहे आणि स्वामीविना आपलं हे आयुष्य व्यर्थ आहे. म्हणूनच स्वामी भक्तांनो, एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ बोला. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्यासाठी स्वामी महाराजांनी काय संदेश दिला आहे एकदा नक्कीच जाणून घ्यायचा आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश शेवटपर्यंत बघा, तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल, तुमचे सर्व दुःख दूर होतील. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सत्याहत्तर नंबरला निवडला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्यासोबत कोणीही नसले तरीही आम्ही तुझ्या पाठीशी कायम राहणार आहोत. अरे, आपले नाते जन्मजन्मीचे आहे. सर्वांनी तुझी साथ जरी सोडली तरीही शेवटपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुमचा विश्वास स्वामी महाराजांवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, जे लोक तुझे असतात ना ते तुझ्यासोबत राहतील आणि जे लोक तुझ्यासोबत फक्त कामापुरतेच बोलतात, स्वार्थासाठी तुझ्याजवळ येतात, ते लोक तुला सोडून जातील. मग असे लोक सोडून गेल्यावर वाईट वाटून कशाला घ्यायचं? वाईट वाटून घेण्याचे कारणच नाही. स्वामी म्हणतात, स्वार्थासाठी जवळ येणारी माणसं हे कधीच आपली नसतात, म्हणून स्वतःला त्रास करून न घेता आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या नशिबात एखादी गोष्ट आपल्याला मिळाली नाही म्हणून अशा परिस्थितीमध्ये जो व्यक्ती समाधानी राहतो तोच खरा सुखी जीवन जगू शकतो. स्वामी म्हणतात, तुला मिळत नाही, तुझ्या मनासारखे एखादी गोष्ट घडत नाही म्हणून नाराज होऊ नकोस. तुझ्या मनासारखं नाही झाले पण त्यामध्ये तुझे भले होणार आहे एवढा विश्वास तू आमच्यावर ठेव. तुझ्यासाठी जे योग्य असतं तेच आम्ही तुला देत असतो, म्हणून तू बाळा चिंता करत बसू नको. प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण आनंदात जग, मी सदैव तुझे रक्षण करीन. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी पंचावन्न नंबरला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यावेळी तू काळोखात जाशील, संकटात सापडशील, ज्यावेळी तुझ्यासोबत कोणीही नसेल, तुझी सावली ही तुझी साथ सोडेल, त्यावेळी तू घाबरू नकोस, नामस्मरण कर. स्वामीच पकडतील त्यावेळी तुझा हात. सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करून देखील संकट येत असतील आणि जेव्हा मदतीला कोणीही येत नसेल तेव्हा कोणत्याही रूपामध्ये स्वामी मदत करून जातील हे तुम्हाला कधी समजणार देखील नाही. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ टाईप करा.
स्वामी म्हणतात, बाळा, कोणतेही कारण असो, रागवू नकोस, चिडू नकोस, मोठ्याने बोलू नकोस. बाळा, तू तुझे मन शांत ठेव, विचार कर, नंतर अंमलबजावणी कर. बाळा, तू जर चिडला तर फक्त त्रास तुलाच होणार आहे आणि शांत राहिलास तर सुख फक्त तुलाच मिळणार आहे. विचार हे एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याची प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, म्हणजेच तुमचं नशीब बदलेल. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या नामस्मरणाने तुझ्यावर येणारे संकटाची तीव्रता, त्याचे ओझं मी कमी करेल. पण बाळा, मनुष्याला आपल्या कर्माप्रमाणे फळ मिळत असतं. माझ्या नामस्मरणाने संकट यायचं थांबणार नाही, म्हणून तुझा विश्वास डगमगू देऊ नकोस. अडचणी हा जीवनाचा भागच आहे, मग त्रास करून काहीच होणार नाही. तू शांतपणे माझे नामस्मरण कर. तुझ्या संकटाचं ओझं इतकं हलकं करेल की ते तुला फुलाप्रमाणे भासणार आहे. आमच्यावर विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुमचा विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. हा संदेश शेअर करायला मात्र विसरू नका. एकाचं जरी चांगलं झालं, एक व्यक्ती जरी स्वामी मार्गात आला तर त्याच्या आयुष्यात जे बदल होतील स्वामी मार्गात आल्याने आणि नकळत त्या व्यक्तीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.